मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपलेच एक सबस्क्रायबर रोहित पाटेकर यांनी पाठवलेलो त्यांचा एक सत्य अनुभव घेऊन इलेलो असाय. ते आपल्या कुटुंबासोबत देवदर्शन ट्रिप करूक निघाले होते आणि त्या दरम्यानच त्यांच्यासोबत ह्यो सगळो भयंकर प्रकार घडलो. गाणगापूरका तेंका ह्यो अनुभव इलो होतो. आता नेमकं असं त्यांच्यासोबत काय घडला ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. पण त्याआधी तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी अशी व्हिडिओ बनवेन. चला तर मग वळाया आपल्या आजच्या या सत्य अनुभवाकडे. नमस्कार, माझं नाव रोहित. आज मी तुमका माझ्यासोबत मी स्वतः अनुभवलेलो एक सत्य अनुभव सांगणार आसाय. मी वसई चिंचोटी ह्या गावात राहतोय. ही घटना दोन हजार बारा साली घडली होती. साधारण एप्रिल महिनो चालू होतो आणि तेव्हा आमचं संपूर्ण कुटुंब तीर्थक्षेत्रात भेट देऊक निघाला होता. म्हणजे आमची ट्रिप निघाली होती, ज्यात मी, माझी आई, आजी आजोबा, बहीण, भावजी, त्यांची दोन छोटी मुलं आणि एक ड्रायव्हर असे आम्ही सगळेजण एका फोर व्हीलरने जायत होतो. आमचो सगळो प्रवास एकदम सुखकर चाललो होतो. आम्ही ठरल्याप्रमाणे एक एक तीर्थक्षेत्र करत करत पुढे निघालेलो आणि बघता बघता महाराष्ट्र कर्नाटक ह्या सीमेवरच्या gangapur ह्या तीर्थक्षेत्राकडे जाऊक निघालो. आम्ही बरोबर बुधवारी रात्री गाणगापूरका जाऊन पोचलो आणि दर गुरुवारी गाणगापुरात महापूजा केली जाता आणि म्हणूनच आम्ही गुरुवारी थंय दर्शन घेऊक जाणार होतो असा आमचा आधीच ठरला होता. पण बुधवारी नेमको आमका उशीर झाल्यामुळे गाणगापुरात आमका खंय रावाक जागा गावत नाही होती. बुधवारी रात्री आमका गाणगापुरात रावाचो होता म्हणून आम्ही रात्रभर खंय हॉटेल गावता किंवा रावाची खंय सोय होता काय बघीत होतो. पण पुढच्या दिवशी नेमकी महापूजा असल्यामुळे सगळे रवण्याची जागा फुल झाले होते. खंय रवाक जागा चुरली नाही होती. ज्या हॉटेलात जायचं त्या हॉटेलाचे खोलये भरलेले होते, त्यामुळे आमका जागा काय गावा नाय. बराच वेळ शोधून आमका एक आतमध्ये एक हॉटेल गावला, जा दिसाक एकदम जुना होता पण ता चालू होता आणि रवाची देखील आतमध्ये सोय होती. त्यामुळे माझे भाऊजी आधी सगळ्यात पहिले विचारूक गेले की आम्ही एकूण सात आठ जण आसाव तर आमच्या सगळ्यांची रवाची सोय होईत काय.
तर ते आतमध्ये गेल्यावर तेंका समजला की खोली रिकामी होते. त्यामुळे मग आम्ही कसली खोली हा काय हा या काय बघत राहिलो नाही, कारण आधीच रात्रीचे अकरा वाजून गेले होते. कधी एकदा झोपतो असं आमचा सगळ्यांचा झाला होता, कारण प्रवाससुद्धा खूप मोठं केलं होतं. त्यामुळे आम्ही खोली काय बघूक नाही. जे खोली त्यांनी दिल्यानी त्या खोलीत आपलं आम्ही सामान घेऊन गेलो. खोली तसे एकदम जुनाटच होते आणि तो हॉटेलसुद्धा तसा जुन्या काळातलाच बांधलेला वाटा होता. म्हणजे खोल्यांची रचना, बाहेरचो व्हरांडो, लाईटी हे सगळे तसे एकदम जुनेच वाटत, ज्यामुळे सगळीकडे तसं काळोखच होतं. काय काय ठिकाणी तेवढं बऱ्यापैकी उजेड पडायचं आणि तसं बघूक गेला तर एकंदरीत त्या सगळं वातावरण जरा भीतीदायकच वाटा होता. आम्ही तर एकूण दोन खोली घेतलेलो. एका खोलीत मी, आई, आजी, ताई आणि तिची दोन लहान मुलं आणि दुसऱ्या खोलीत भाऊजी, ड्रायव्हर आणि आजोबा असे हे तिघजण रवत होते. खोली तशी बाजूबाजूक असल्यामुळे ताईची जी लहान मुलं होती ती सारखी हडेसून तडे पळायची. कधी त्यांच्या खोलीत जायची तर कधी आमच्या खोलीत यायची. तर तेव्हा झाला असा, ताईची एक मुलगी आमच्या खोलीतच झोपलेली आणि तिचा जो लहान मुलगा होतो तो आपल्या पप्पांकडे म्हणजे बाजूच्या खोलीत गेलेलो आणि त्यांच्याकडे जाऊन तो रडाक लागलो की त्याका मोबाईल होया आणि गेम खेळायचो असा. पण पुढच्या दिवशी सकाळी जायचं असल्यामुळे त्याच्या पप्पांनी काय मोबाईल देऊक नाही. ते तेका म्हणाले की जाऊन झोप, आता लवकर झोपायचा असा, रात्रभर जागा राहायचा नाही, म्हणून त्यांनी तेका काय मोबाईल देऊक नाही. म्हणून तो आपलं रडत रडत आमच्या खोलीत इलो आणि माझ्या बाजूकच येऊन झोपलो. मी तेका सांगितलंय की उद्या लवकर उठायचा, त्यामुळे झोप. तो ऐकत नाही होतो आणि तो तसं लहानपणापासून अवदांडच, त्यामुळे तो कधीच एका जागेवर थांबायचो नाही. पण मी तेका कसं बसा ते थांबवलंय. बघता बघता सगळेजण आपले रात्रीचे झोपले. माझं डोळं लागतच होतं, पण तेवढ्यात माझं लक्ष आमच्या खोलीच्या दाराकडे गेलं. आमचा जो खोलीचा दार होता तर आपणच उघडधाप करूक लागला. खरा तर त्या दाराक आईन कडी लावून घेतलेल्यान, पण तो दार रात्री अचानक कसा उघडला ता माका काय समजला नाय. मी आपलो त्या दाराकडे बघित होतोय तर ता दार सारख्या हला होता. माका पहिल्यांदा समजाक नाय. मी एकटक आपलो त्या दाराकडे बघी होतोय, पण ता दार बघता बघता खूपच मोठ्यान हलाक लागला. म्हणून मी पटकन उठान बसलय आणि दाराकडे बघूक लागलय तर माका स्पष्ट दाराच्या समोर एक लहान पोरगो अंधारात दिसाक लागलो, छोटी चड्डी घातलेलो. आता तेका बघून माका पहिल्यांदा वाटला की ताईचोच पोरगो असा, म्हणून मी पटकन म्हणालोय, ए बाबू, अरे काय डोक्या बिक्या फिरला काय, रातचो थंय काय करतं, दार लावून घे पहिला आणि येऊन झोप आधी, रात्र किती झाली हा, उद्या उठायचं नाही हा.
पण एवढा बोलानसुद्धा तो काय माझ्याकडे येईनाय. तो दाराकडेच उभो रावान सारको दार हलयत होतो. म्हाका मग रागच इलो. सगळेजण झोपलेले म्हणून मी परत तेका म्हणालय, ए तुका शेवटचं सांगतया, येवन झोप, नातर तुका मी मारतलय. एवढं मी जसा बोलतोय तसो तो पोरगो दार उघडून सरळ बाहेरच्या दिशेन धावाक लागलो. आता रातचो तो असो बाहेर पळाल्यामुळे मी घाबरलोय आणि थंयसून उठाक लागलोय. तो थंयसून तर पळालो होतो, पण जसो मी थंयसून उठतोय तसो माझो लक्ष बाजूक गेलो. तर माझ्या बाजूक ताईचो जो पोरगो होतो तो शांत झोपलेलो. तेका कायच जागमाग नाही होती. मी पटकन बॅटरी मारलय आणि नीट बघूक लागलोय तर सगळे थंय झोपले होते. ताईची दोनवली मुला थंय गाढ झोपली होती. त्या दोघांका थंय झोपलेला बघून म्हाका तर चांगलोच धक्को बसलो, कारण मी स्पष्ट एका लहान पोराक दार उघडून बाहेर पळताना बघितलेलंय आणि दार सुद्धा उघडा होता. म्हाका काय समजानाय, पण थंय एक लहान पोरगो होतो ह्या मी बघितलंय. त्यामुळे मी पटकन उठान तो कोणा या बघूसाठी बाहेर जाऊक लागलंय. पण जसं मी खोलीच्या बाहेरच्या वरांड्यात जाऊन वाकान बघतोय तर मात्र बाहेर खंयचो पोरगो म्हाका दिसाक नाय. मी दोनवल्या बाजूक नीट निरखून बघितलंय, लाईट मारून बघितलंय, पण थंय कोणच नाही होता. मग मगाशी ज्या मुलाक मी बघितलं होतंय तो कोण होतो ह्या काय म्हाका समजानाय. मग म्हाका वाटाक लागला की आजूबाजूच्या खोलयेत कोणतरी रावणारो आसतलो, तोच कदाचित इलो आसात असो काहीसो विचार करून मी थंयसून मागे फिरलय आनी माझ्या खोलयेत जावंक लागलय. पण जसो मी खोलयेच्या दिशेन जातय तसो म्हाका परत माझ्या खोलयेच्या आतसून एक पोरगो पळत पळत भायर जाताना दिसलो. एकदम हसत खिदळत तो पोरगो थंयसून पळालो. ह्या वेळेक मात्र मी तेका स्पश्ट बघितलं होतंय आनी इतक्या रात्री कोण अशें ल्हान पोराक भायर सोडून दिता ह्याच म्हाका कळनाय होता. पण मग मात्र म्हाका असो वाटाक लागला की नक्कीच नजर चुकीन भायर इलो आसतलो आनी ह्यो आतां खंय तरी भायर हरवात म्हणून मी तेच्या मागसून आपलो जावंक लागलय. बघता बघता तो पोरगो वरांड्यासून सरळ धांवत सुटलो आनी अचानक अंधारात खंय तो नायसोच जालो. मी आपलो पळत पळत गेलोय, पण म्हाका तो खंय फुडें गावाक नाय. मी आजूबाजूक सगळीकडे शोधलय. जवळजवळ धा पंदरा मिनटां मी थंयच तेका शोधी होतय आनी त्यानंतर म्हाका मागसून आवाज इलो. तो म्हाज्या ताईचो आवाज होतो. ती म्हणाली, अरे रोहित, अरे काय करता एवढ्या रातचो भायर? मग मी ताईक म्हणालो, अगो कोणतरी एक ल्हान पोरगो म्हाका आतां दिसलो होतो, हयच भायर फिरावतो. ताई तशी झोपेतच होती, त्यामुळे ती एवढाच बोलली की जा जाऊन झोप, खूप उशीर झालो आणि उद्या सकाळी उठायचा पण हा. म्हणून मग मी जास्त काय विचार करूक नाय. म्हाका वाटलं की तो आपल्या खोलयेत गेलो आसात असो काहीसो विचार करून मी आपलं सरळ खोलयेत जाऊन झोपलंय. ताई वॉशरूमसाठी बाहेर गेली आणि नंतर तीसुद्धा येऊन झोपली.
मग सकाळ झाली, सगळेजण उठाक लागले आणि बाहेर कॉमन संडास बाथरूम असल्यामुळे सगळेजण थंय जाऊन एक एक करून अंघोळ करूक लागले. पण त्या दरम्यान माका जा काय समजला ता सगळा बघून माझ्या तर पायाखालचीच जमीनच सरकली. कारण आमच्या फॅमिलीच्या व्यतिरिक्त त्या हॉटेलात अजून कोणीक नाही होता. म्हणजे बाजूचे सगळे खोली रिकामी होते. जेव्हा मी ह्यो सगळो प्रकार ताईक सांगितलंय तेव्हा ताईसुद्धा माका ह्याच म्हणाली की माका असो भास होत होतो की कोणतरी लहान मुलगो हडेसून तडे पळता. पण आमचे भावजी होते म्हणजे ताईचे मिस्टर, तेंका ह्यो सगळो प्रकार माहिती होतो की आपल्या व्यतिरिक्त हय कोण रवत नाय आणि ता तेणी ताईक सांगितलेला होता. त्यामुळे ताईक तेव्हा शंका इलेली की ह्यो काहीतरी विचित्र प्रकार असा. म्हणून माका रात्री तिने बाहेर बघितल्यान आणि तिने लगेच माका झोपाक सांगितल्यान आणि त्यावेळी ती त्या विषयाबद्दल काही एक बोलाक नाय. आम्ही सगळ्या जणांनी पहाटे ते अंघोळ वगैरे केलं आणि लगेचच मंदिरात जाऊक निघालो. आणि थंय गेल्यानंतर आम्ही सगळ्यांनी आधी थंयचो अंगारो, देवाचं दर्शन ह्या सगळा नीट एकदम व्यवस्थित घेतलं. आणि ताईन ता सगळा झाल्यानंतर ह्यो सगळो प्रकार सगळ्यांच्या कानावर घातल्यान की काल रात्री हॉटेलमध्ये काहीतरी भयंकर प्रकार घडा होतो. एक लहान मुलगो तिका तेव्हा दिसलेलो, पण सगळे घाबरतील म्हणून ती काय कोणाक बोलली नाय. पण मी मात्र त्या मुलाच्या मागसून जाऊक निघालो होतोय. पण नशिबान ताईन माका बघितल्यान आणि थंयसून मागे घेतल्यान, नाहीतर माझा काय खरा नाही होता. मग त्यानंतर आम्ही एक दिवस थंय थांबलो, पण त्या हॉटेलात परत काय जाऊक नाय. ते म्हणा होते की एक दिवस थांबा, पण त्यानंतर आमची कोणाची थंय रावाची हिंमत झाली नाही. आता त्या हॉटेलात नेमको काय प्रकार घडलो होतो ह्या काय आमकां समजाक नाय. पण त्या एका रात्रीत आम्ही जो काय अनुभव घेतलो होतो तो मात्र खूप भयंकर होतो. पण देवाच्या कृपेन आमकां फुडें काय त्रास होवंक नाय. आमी थंयचो प्रसाद, देवाचो धागो वगैरे बांदून घेतलो आनी नंतर सुखरूप घराकडे येवन पोचलो. आनी आमची ती देवदर्शन ट्रीप एकदम सुखात पार पडली. पण त्या देवदर्शनातली रात्र ती मात्र आम्ही कधीच विसराक शकत नाही, ह्या मात्र नक्की. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या सबस्क्रायबरांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हीसुद्धा असे काही अनुभव घेतला असाल तर ते माका नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी असे व्हिडिओ बनवेन. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असात तर लाईक करूक मात्र विसरा नको. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.